महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील मांडवा येथे अलिबाग लोढा हा प्रकल्प विकसित होत आहे. तब्बल 100 एकरहून अधिकच्या जमिनीवर सोबो कंपनीमार्फत मातीचा भराव करण्यात येत आहे. मातीचा हा भराव बेकायदेशीर असल्याची तक्रार स्थानिकांनी जिल्हा खनिकर्म विभागाकडे 3 महिन्यांपूर्वी केली होती. खनिकर्म विभागाचे अधिकारी अमर देवेकर यांनी या प्रकरणी कारवाई करण्याचे निर्देश अलिबागचे उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण यांना दिले होते. मात्र त्यांनी कोणतीच कारवाई केल्याचं दिसून येत नाही. या प्रकरणी आता अमर देवेकर यांनी मुकेश चव्हाण यांना कारवाई करण्याबाबत 13 जून 2025 रोजी स्मरणपत्र पाठवलंय. येथील विशेष बाब म्हणजे खनिकर्म विभागाकडे धोकड येथील स्थानिकांनी तक्रार केल्यानंतर त्यावर प्रांत अधिकारी अलिबाग आणि तहसीलदार अलिबाग यांच्याकडून कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे माता टाकादेवी मच्छीमार सोसायटीनं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांना मच्छीमार सोसायटीनं 11 जून 2025 रोजी न्याय मिळवण्यासाठी अर्ज केला आहे.
लोढा बिल्डरच्या संदर्भात मी याच्या अगोदर देखील माझे विचार मांडलेले आहेत. लोढा बिल्डर यांनी फार मोठ्या प्रमाणात मांडवा, धोकोडे या परिसरामध्ये नवीन मुंबई काय चौथी मुंबई करण्याचं काम त्यांचं चालू आहे. 50 बिल्डिंग या 36 बिल्डिंग 50 मजली बांधण्याचा त्यांचा संकल्प आहे. पण अलिबाग तालुक्याला ऑलरेडी 240 किलोमीटरचा रायगड जिल्ह्याला समुद्र किनारा आहे. अलिबाग तालुक्यामध्ये शहरीकरण झाल्यामुळे आणि पर्यटकांची संख्या झाल्यामुळे गावामध्ये होणारा कचराचं विल्हेवाट एकही अलिबाग तालुक्यामध्ये राज्य सरकारकडून अधिकृत डम्पिंग ग्राउंड नाही. त्याच्यामुळे कचरा कुठे टाकायचा? आणि लोढा बिल्डर हे नवीन मुंबईच्या धर्तीवरती या धोकोडे, सासोडे, मांडवा या परिसराचा विकास करायला मागतोय, पण इथे प्राधिकरण नाही. क्रीडांगणाची किती जागा सोडणार? आणि मुख्य मुख्य म्हणजे जिथे हा प्रकल्प चालू आहे त्या ठिकाणी ऑलरेडी पाण्याची समस्या आहे. डावली, रांजणखार, सारळ, मांडवा येथे लोकांना पाणी मिळत नाही. जी पाईपलाईन जुनी आहे ती अपुरी आहे आणि या झिराड बिराडला फार मोठ्या प्रमाणात मुंबईचे लोक हे समुद्रामार्गे प्रवास जवळ झाल्यामुळे मुंबईचे बरेचसे लोक रोज हजारो पर्यटक इथे येत असतात. पण लोढा बिल्डर, मी या संदर्भात कलेक्टर, रायगड कलेक्टर यांना भेटलो, त्यांना सांगितले या संदर्भात बैठक लावा, पण त्यांनी अद्यापर्यंत काय बैठक लावली नाही. आणि रायगड जिल्ह्याचं टाउन प्लॅनिंग हे फक्त कागदावरचं टाउन प्लॅनिंग आहे. ते ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता हा प्रकल्प वरूनच सेक्रेटरी मुंबईहून मंजूर करतात आणि त्याच्यामुळे त्या भागामध्ये ऑलरेडी CRZचा प्रश्न आहे. मँग्रोज आहेत, पण मँग्रोज वन खातं जर एखाद्या गावाने मँग्रोजमध्ये कचरा टाकला तर त्याच्यावर ॲक्शन घेते. पण आज लोढा बिल्डर जिथे ते विकास करायला मागतात. त्याच्या काही 50-100 मीटरवरती मँग्रोव्ज आहेत. मग इथे होणारा कचरा कुठे टाकणार, पाणी कुठून नेणार? कारण MIDC हे पाणी हे फक्त RCFसाठी आहे आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून MIDCनी त्यावेळेला गावोगावी कनेक्शन दिली. ह्याचा पाठपुरावा माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांनी केला, प्रभाकर मोरे यांनी केला. अलिबाग शहराला जे पाणी मिळते ते या दोन व्यक्तींमुळे पाठपुरावा केल्यामुळे अलिबाग शहराचा आणि तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. कारण लोकवर्गणी भराची प्रभाकर मोरे मंत्री असताना, पालकमंत्री असताना त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले मीनाक्षी पाटील यांनी पाठपुरावा केल्यामुळे. पण आता RCFकडे जे पाणी जाते MIDCचं त्यांना मर्यादा आहे आणि आज एवढा मोठ्या प्रमाणात बिल्डरनी जो संकल्प प्रकल्प केलेला आहे, कारण पाणी जर न्यायचं झालं, नवीन लाईन टाकायची झाली तर रोह्यापासून टाकायला लागेल. तर माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारकडे पण मागणी आणि कलेक्टर साहेबांकडे की एवढा मोठ्या प्रकल्पाला परवानगी देताना तुम्ही जनसुनावणी घेतली नाही, लोकांची समस्या काय आहेत हे बघितलं नाही. लोकांनी जमिनी विकली, आता त्यांनी कुठे काम करायचं तो त्यांचा प्रश्न आहे. जमीन विकताना त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे होता. पण आज परिस्थिती अशी आहे की मांडवा, धोकोडे, सासवणे, चोंडी, झिराड ही कुलाबा झाली मुंबईची. कारण आपण मुंबईहून 15 मिनिटाच्या अंतराने आपण मांडव्याला पोहोचू शकतो. कुलाबा येऊन जर दादरला जायचं झालं तर 2 तास लागतात. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा कल या मांडवा परिसरात आहे. तर राज्य सरकारने हे प्रकल्प जरूर आणावेत, आमचा काय त्याला विरोध नाही, पण ह्या समस्या पण भविष्यात निर्माण होऊ नये म्हणून प्रयत्न करावेत अशी मागणी आपल्या माध्यमातून करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.